ठाण्यात प्रथमच होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशन ठाण्यामध्ये सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये होत असलेल्या अधिवेशनाला सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचं संयुक्त उपक्रम असलेले हे महाअधिवेशन व प्रदर्शन ठाण्यातील उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानामध्ये होत आहे. या कार्यक्रमाला या ठिकाणी आज आमदार संजय केळकर, त्याचबरोबर आमदार प्रताप सरनाईक यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शुभारंभ केला. या महाअधिवेशनामध्ये गृहनिर्माण संस्थांचे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या, अर्थसहाय्य यांसह पाळीव श्वान व प्राण्यांविषयी नियमावली आणि सहकार कायद्यात बदल, सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या अडचणींवरती मार्गदर्शन करून त्या संदर्भात ठराव करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचं सीताराम राणे यांनी सांगितलं. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स देखील लावण्यात आलेले आहेत. तर या सर्व स्टॉल्सला उद्घाटनानंतर उपस्थित मान्यवरांनी भेट दिली. तीन दिवसीय महाअधिवेशनामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांचे तीस हजार प्रतिनिधी उपस्थित दर्शवणार असल्याचा दावा यावेळी सीताराम राणे यांनी केला आहे. तर या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही या उत्सवाला भेट दिली आणि त्यांचं भरभरून कौतुक केलं. उपस्थित मान्यवरांचं सीताराम राणे यांनी स्वागत केलं.
येस, हो, बोलून थोडा मागे बोल. हां, हो हो साहेब, समोर. देसाई सर, राणे साहेब, राणे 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 साहेब.
राणे साहेब, हो राणे साहेब, हा बस बस, इकडे इकडे बघा.
ते आले का ते नाही दिसणार.
एका पेवर ब्लॉकवर पाणी टाक- पाय ठेवला तर दुसऱ्या पेवर पेवर ब्लॉकवर.
हाऊसिंग अ, फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढत आहेत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढत आहेत, त्यांच्या समस्या वाढत आहेत आणि या सगळ्या गृहसंकुलांना म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने दीड लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आहे आणि उद्या या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हजारो संस्थेचे प्रतिनिधी येतील हे फार मोठं काम आहे.
मी सीताराम राणे, आमचे अतिशय जवळचे मित्र, यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो की अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला आहे आणि प्रामुख्यानं ह्या शिवाजीनगरच्या मैदानावर हा उपक्रम राबवत असताना फक्त ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील व आसपासच्या परिसरातील लोकसुद्धा या ठिकाणी भेट द्यायला येत आहेत. माझे अतिशय जवळचे सहकारी संजय केळकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्या भावना व्यक्त करतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की प्रदर्शन हे जे भरवलं आहे त्यामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवले, विविध स्टॉल आहेत आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये, म्हणजे मी राज्याचा जरी मंत्री असेल तरी माझ्या मतदारसंघातल्या सोसायट्यांना सोलरच्या माध्यमातून जी काही प्रोव्हिजन करायची असेल त्यासाठी सोलर पॅनल उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि त्याचबरोबर आपण बघताय या ठिकाणी ही मशीन आहे, ही चार्जिंग station आहे E V M, म्हणजे एक साधारण पंचवीस ते तीस हजार रुपयाला ती मशीन मिळते आणि त्या मशीनच्या माध्यमातून दिवसाला एक सात ते आठ ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही चार्ज करू शकता.
E V M E V M E V M E V M.
म्हणजे एखाद्या सोसायटीला जर समजा चार ते पाच जरी मशीन मिळाले, म्हणजे दीड लाखाचा जरी खर्च तुम्ही दीड दोन लाखाचा केला तरी त्या सोसायटीला एक आपण प्रोत्साहन देऊ शकतो की बाबा तुम्ही इलेक्ट्रिक गाड्याच खरेदी करा, कारण शेवटी डिझेल आणि पेट्रोलच्या वाहनांची संख्या वाढत चालली आहे आणि त्यामुळे पर्यावरणाचा फार मोठ्या प्रमाणात त्रास होतोय.
अ, मी प्रथमतः हे सांगेल की अ, मी जिल्हा उपनिबंधक म्हणून ठाण्यामध्ये काम करायला गेल्या दीड वर्षापासून सुरुवात केली. तर आपले ठाणे शहराचे माननीय आमदार केळकर साहेब यांचा नेहमीच अ, पाठपुरावा असतो प्रत्येक हाऊसिंग सोसायट्यांच्या प्रश्नामध्ये आणि राणे साहेब हे खूप हिरिरीने ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. जसं ठाणे जिल्ह्याचं अर्बनायझेशन होतं आहे तसं हाऊसिंग सोसायट्यांची संख्याही वाढते आणि त्याचबरोबर त्यांचे प्रश्नही वाढतात. तर अशासाठी आम्ही मागे एक हाऊसिंग अदालतसारखे उपक्रम आयोजित केलेले होते. आता त्यातूनच ही संकल्पना आहे की सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तर त्यासाठीच आम्ही हे अ, जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभागाने हे प्र महाअधिवेशन आयोजित केलेलं आहे.